माझ्या कारचा माझी सिलेरिओ हिच्याबद्दल काही आठवणी मी आज सांगतो आहे. माझी सिलेरिओ. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काही स्वप्न असतात. त्यातलंच एक स्वप्न असतं की स्वतःच्या गाडीतनं आरामात फिरावं. यासाठी मी गाडी घेतली होती पहिली अल्टो K10. ही गाडी सेकंड हँड होती. या गाडीवर माझा हात साफ केला आणि गाडीचा आणि माझा दोघांचा परस्पर विश्वास एकमेकांवर बसला की मी नवीन गाडी घेण्याचं स्वप्न 2011 साली प्रत्यक्षात आणलं. ती पहिली गाडी नव्हती, पण पहिली फर्स्ट हँड गाडी होती ती सिलेरिओ, जी सिल्वर रंगाची देखणी आणि कायम सोबत राहणारी ही गाडी माझ्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग बनली होती. तिच्या येण्यानं आमच्या जीवनाला एक नवीन गती, ऊर्जा प्राप्त झाली होती. ती केवळ एक गाडी नव्हती, तर ती माझ्यासाठी एक अविरत सोबती, एक विश्वासू सहप्रवासी होती. जणू काही माझी लेकच म्हणा ना. नव्या गाडीचं कौतुक मनात होतं, पण त्याहीपेक्षा जास्त तिच्याशी जुळलेलं एक हळवं नातं होतं. जवळपास 90,000 किलोमीटरचा प्रवास मी तिच्यासोबत केला आणि या संपूर्ण प्रवासात तिनं मला कधीही अडचणीत टाकलं नाही. मुलगी जशी कधीकधी आईच्या भूमिकेत जाऊन बाबांची काळजी घेते, तशी, अगदी तशीच आमच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी अगदी ती प्रेमानं पार पाडत होती. तिनं आमच्या प्रवासात नेहमीच आमच्या सुरक्षेची हमी घेतली आणि आमच्या हसत खेळत प्रवास होण्यावर तिनं नेहमी भर दिला आणि प्रवासातल्या प्रत्येक आठवणी तिनं जपल्या आहेत. तिची ही साथसंगत निरोगी राहण्यासाठी आणि दृढ राहण्यासाठी मीही तिची काळजी तशीच घेत असे. नियमित तिचं पार्लरला जाणं म्हणजे सर्व्हिसिंग आणि दागिने म्हणजे तिचे स्पेअर्स, हे सगळं मी अगदी वेळच्या वेळी आणि मनापासून करत होतो. कारच्या म्युझिक सिस्टमवर लावलेली सुंदरशी रफी, किशोर आणि लताची गाणी आणि तिच्याबरोबर केलेला मस्त लाँग ड्राईव्ह हा अजूनही स्मरणात आहे. पहिली काही वर्ष गाडी माझी चकचकीत होती आणि प्रवाससुद्धा तसा 5-10 किलोमीटरचाच होता. त्यामुळं गाडी आणि मी दोघंही एकदम टकाटक. पण काळ जसा जसा सरत गेला आणि माझी ऑफिसची जागा ही 5-10 किलोमीटरवरनं जवळजवळ 50 किलोमीटरवर, म्हणजे रोजचा येण्याजाण्याचा प्रवास हा 50 किलोमीटरचा झाला.
गाडी सिलेरिओ, उंची कमी म्हणजे अर्थातच ग्राउंड क्लिअरन्स कमी, त्यामुळं सस्पेन्शन गाडीचं कमी होतं आणि कच्च्या रस्त्यावर ते योग्य पद्धतीनं सस्पेन्शन मिळत नसल्यामुळं मला पाठदुखीचा त्रास व्हायला लागला. दरम्यानच्या काळात मी गाडीचे सीट आणि कुशन्स बदलून ते सस्पेन्शन इम्प्रूव्ह होतं आहे का याचा प्रयत्न केला, पण नाही. मग ठरवलं की एक मोठी अधिक आरामदायक गाडी घ्यावी लागणार आहे हे स्पष्ट आहे. थोडक्यात तिच्याबरोबर एक दुसरं अपत्य आणावं लागणार होतं आणि अपत्य म्हणजे नवीन पर्याय शोधायला मग सुरुवात केली. अनेक गाड्या पाहिल्या. अखेर मार्च 2024मध्ये आम्हाला व्हेन्यू ही सिलेरोची धाकटी बहीण म्हणून आम्ही पसंत केली. अधिक भक्कम, उंच, पुरी स्पेस भरपूर असणारी ही उत्तम प्रवासाची गाडी आम्ही सिलेक्ट केली. आता एकीला आणायचं म्हटल्यावर दुसरीचं काय करायचं? एका म्यानात दोन तलवारी, अर्थातच पार्किंगमध्ये दोन गाड्या कशा बसणार? मग हा गुंता सोडवण्यासाठी सिलेरोची पाठवण करण्याचं ठरवलं. मग स्थळ शोधायला सुरुवात. सहज म्हणून माझे स्नेही ऑफिसमधलेच कुलकर्णी यांना मी माझ्या गाडीबद्दल विचारलं आणि त्यांनी क्षणात होकार दिला हो. मला वाटतं अर्थात ते सुद्धा याच क्षणाची वाट पाहत असावीत. असो, एका झटक्यात त्यांनी होकार दिला आणि गाडीचं आमचं डील पूर्ण झालं. 1-2 वर्ष त्यांनी माझ्याबरोबर सहप्रवासी म्हणून सिलेरोतनंच प्रवास केला होता, त्यामुळं गाडीची त्यांना पूर्ण माहिती होती. किती छान वापरलेली आहे आणि उत्तम मेंटेन केलेली गाडी आहे, हे त्यांचं भाग्यच असं ते मला नेहमी म्हणतात की एवढी चांगली गाडी मिळाली. गाडीची पाठवणी करणं हा क्षण माझ्यासाठी अगदी लेकीचं लग्न ठरवण्यासारखा होता. साधारण 5-6 एप्रिल 24ला माझी सिलेरिओ माझ्यापासून विभक्त होऊन कुलकर्णी यांची झाली. कुलकर्णींनी तिला अगदी आनंदानं स्वीकारलं आणि माझ्याही मनाला समाधान लाभलं की माझी लेक एका चांगल्या स्थळाकडे गेलेली आहे. ती गाडी देत असताना मला नकळत वसंतराव देशपांडेंचे सूर आठवले. दाटून कंठ येतो. खरंच हे गीत आठवून कंठ दाटून आला होता. सिलेरो आणि कुलकर्णींचं नातं घट्ट जमलं होतं. कुलकर्णींच्या घरी पण सिलेरोनं सगळ्यांची वाहवा मिळवली. अरे किती गाडी छान मिळाली यार, किती छान मेंटेन केलेली रे गाडी, वगैरे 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 सिलेरोबद्दलचे कौतुकाचे सर्व काही शेरे मी ऐकत होतो. यथावकाश कुलकर्णींनी पण सिलेरोबरोबर फिरून आले आणि 700-800 किलोमीटरचा त्यांचा पण प्रवास झाला आणि मधनात मला खुशाली कळवतात, गाडी उत्तम आहे, या एवढ्या प्रवासात तिनं कुठेही हू की चू केलं नाही.
वेनू गाडीनं मी आता रोज ऑफिसला येतो आहे, त्यामुळं आता पाठदुखीचा त्रास कमी झाला आहे, आरामदायी प्रवास करतो आहे. पण माझ्या दुसऱ्या सर्व्हिसिंगसाठी जेव्हा वेनूला मला पार्लरमध्ये पाठवायचं होतं तेव्हा गाडीची माझी पंचायत होती, म्हणून कुलकर्णींना रिक्वेस्ट केली की आपण सिलेरिओ घेऊन ऑफिसला येऊ का. यावर कुलकर्णींनी लगेच होकार कळवला आणि त्या आठवड्यामध्ये आम्ही सिलेरिओनं प्रवास करायला लागलो. अर्थात सारथ्य कुलकर्ण्यांकडं होतं आणि मी सहप्रवासी म्हणून शेजारी बसलो होतो. 4-5 दिवसाच्या प्रवासानंतर आठवड्याच्या शेवटी मी त्यांना म्हणालो, कुलकर्णी आज गाडी मी चालवतो, आणि कुलकर्ण्यांनी पण त्याला होकार दिला. ड्राईव्ह करत असताना तोच एक सुखद स्पर्श अनुभवला आणि कोण कोणाला चालवतंय हेच मला कळेना. ती सिलेरिओ मला जणू काय म्हणत होती, बाबा माझं बोट पकडा म्हणजे स्टेअरिंग, आणि आज माझं बोट धरून तुम्ही चालायचं. वा, क्या बात है. तो सुखदच प्रवास दोघांनी आम्ही एकमेकाच्या हातात हात घालून पूर्ण केला. माझं घर आलं आणि ड्रायव्हिंगच्या सीटवर मी उतरलो आणि कुलकर्णींकडे परत तीच गाडी देताना माझं मन भरून आलं. असं वाटलं की या गाडीला जर बोलता आलं असतं तर ती कदाचित मला म्हणाली असती, बाबा काही काळजी करू नका हो, मी कुलकर्णींकडे सुखात आहे. अशा पद्धतीनं मी पण तिला मनोमन दीर्घायुष्य भव असा आशीर्वाद दिला आणि घराकडे मार्गस्थ झालो. खरंच श्रोते हो, आपण एखाद्या निर्जीव गोष्टीमध्ये सुद्धा किती गुंततो आणि त्याच्यामध्ये सुद्धा एक किती सजीवपणा बघतो हे त्याचं एक उत्तम उदाहरण असावं. कशी वाटली तुम्हाला कथा हे जरूर कळवा.